तुमच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी हे नक्कीच तुमच्या भावना व्यक्त करत आहे.
या देशामधली लोकशाही धोक्यात आलेली आहे.
ते पण बरोबर आहे. जे आता राजनीती खेळून राहिले लोक
बरोबर आहे,
सरकारी शाळा सर्व बंद झाल्या.
भाजपामध्ये, जे मेहनत करते त्यांना नाही मिळून राहिले ना,
काही हरकत नाही. कोणत्यातरी साहेबाचं नाव घेतलं तुम्ही, पण साहेबाचं लक्ष नाही.
शिक्षणापासून वंचित ठेवून त्यांना बैल बनवून वाहून घेणे.
त्यांना जाऊ दिलं पाहिजे. त्यांना आम्ही पोटभरासाठी जातो, आम्ही कुठं पण जातो तर आम्हाला मे जो मेट्रो आहे मेट्रोमध्ये आम्ही जाताना आमचे सामान राहते, तर आम्ही सामान नाही नेतो, काम कशानं करणार.
काल जसं मी सांगितलं होतं सगळ्यांना की मी उद्या नागपूरच्या मिल मजदुरांना, वेगवेगळ्या भागातील मज मजदुरांना भेटणार आहे आणि आजच मी त्या विषयासाठी त्यांना भेटायला आलो. माझ्यासोबत वेगवेगळे काम करणारे सगळे मजदूर आहेत, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रश्नांवर कोणाचे काय प्रश्न आहेत, कोणाच्या काय समस्या आहेत, पॉलिसीज कशा सध्या चालू आहेत आणि कशा पॉलिसी असायला हव्या, मजुरांचे नेमकं गंभीर असलेले विषय कोणते, मजुरांसाठी कोणकोणते कायदे कशा कशा प्रकारे तयार झालेत, कोणते योग्य होते, कोणते अयोग्य होते, या सगळ्या विषयांबद्दल आपण आज चर्चा करूया. तर सगळ्यात पहिले नमस्कार, मी Rj Gaurav.
नमस्कार.
सर, का मजदूर का काय विषय आहे सध्या?
अ, तो मजदूर का विषय अ, मतलब अगर पूरे भारतवर्ष में बोले तो एक ही है. अभी जैसे मान के चलो कंस्ट्रक्शन वर्कर्स का बात करें या डोमेस्टिक वर्कर्स का बात करें या हॉकर्स का बात करें, तो मोस्टली क्या इनको इनके पास सोशल प्रोटेक्शन स्कीम्स नाम की चीज़ बहुत कम है और जिनके पास है वो अवेल नहीं कर पाते. जैसे मैं उदाहरण के तौर पर अगर बताऊँ कि अ, बांधकाम कामगार के लिए Maharashtra Building and Other Construction Workers Welfare Board में बीस हज़ार कोटी पैसा है, लेकिन बीस हज़ार अगर कोटी पैसा है और उन्नीस ही स्कीमें हैं बांधकाम कामगार के पास, तो वो उनको लेने के लिए जो दिक्कतें है वो बहुत ज़्यादा है.
अच्छा,
उनको जैसे नब्बे दिन का सर्टिफिकेट लाना पड़ता है, फिर ऑनलाइन करना पड़ता है, क्योंकि और
मतलब आपका ऐसा बोलना है कि इंटरनेट लोगों को समझता नहीं है, फॉर्म्स भरने में दिक्कत आती है और इतनी समझ अवेयरनेस नहीं है, तो इसकी वजह से ज़्यादा से ज़्यादा प्रॉब्लम्स क्रिएट हो रहे हैं.
हाँ, ये तो ये तो है ही दिक्कत. बहुत सारी अलग लेवल पे अलग अलग दिक्कत है, पॉलिसी लेवल पे अलग दिक्कत है, ग्राउंड पे अलग दिक- दिक्कत है.
मतलब
पर्सनल अगर आप टीए वाले अ, कामगार से बात करेंगे तो वो अपनी दिक्कतें अलग बताए.
बरं, तुम्हाला काय वाटतं, तुम तुमचा काय प्रॉब्लेम आहे नेमकं?
ऐसा है.
माझा प्रॉब्लेम आहे बांधकाम मजुरांना जे मेट्रो आहे, मेट्रोमध्ये लोक बांधकाम मजूर जातात, त्यांना वापस पाठवतात, त्यांना तिथं बसू नाही देत.
हां,
का बरं नाही बसू? हा माझा मुद्दा.
तुम्हाला काय वाटते?
मग आम्हाला असं वाटते का बांधकाम मजूर आहेत त्यांना मेट्रोमध्ये बसू द्यायला पाहिजे, त्यांचं सामान आहे तर त्यांना नेऊ द्यायला पाहिजे. त्यां हां, महत्त्वाचा आहे तो.
म्हणजे मेट्रोचा मुद्दा तुमचा महत्त्वाचा आहे. मग तो मेट्रोचा मुद्दा तुम्हाला काय वाटतं की बा बांधकाम मजुरांना त्यांनी जाऊ दिलं, येऊ दिलं?
जाऊ दिलं पाहिजे, त्यांना जाऊ दिलं पाहिजे. त्यांना आम्ही पोटभरासाठी जातो, आम्ही कुठं पण जातो तर आम्हाला मे जो मेट्रो आहे मेट्रोमध्ये आम्ही जाताना आमचे सामान राहते, तर आम्ही सामान नाही नेतो, काम कशानं करणार.
म्हणजे तुमचं म्हणणं आहे की मेट्रोमध्ये तुम्हाला एंट्री मिळाली, सामान तुम्हाला देण्यात आलं, तुमचं काम लवकर होतील.
हां, मग आम्हाला जाऊ नाही देत ना, पण मेट्रोमध्ये सामान घेऊन नाही जाऊ दे.
या विषयावर येऊ आपण बोलू. तुमचं काय तुमचं काय हे आहे?
असे बारा बारा तास काम करावं लागते, त्यांचा मोबदला वेळ वेळेवर मिळत नाही. त्यांना म्हणजे सुट्ट्या रजा मिळत नाही. त्यांना म्हणजे हे बाया म्हणजे मा मालिश करायला जातात, भांडे घासायला जातात, एवढी मोठी लादी पुसतात, पण त्यांचा वेतन कमी आहे.
किती वेतन आहे?
तरी सहा सहाशे पाचशे असेच आहे.
म्हणजे एका दिवसाचे?
एका दिवसाच नाही, महिन्याचे आहे. त्यांना नाही भागत ना.
महिन्याचे सहाशे रुपयात भागते? तुमचा काय आहे प्रश्न?
माझा प्रश्न असा आहे की आता आम्ही कामाला येतो, दहा ते बारा वाजतावरी उभं राहतो आम्ही ठिय्यावर, तर आम्हाला कपडेवाले हटबाई हटबाई म्हणतात, आम्हाला बसू देत नाही.
बरं.
दुसरी गोष्ट, कॉर्पोरेशनच्या ऑफिसमध्ये जातो तर आम्हाला सह्या वगैरे फार्मावर द्यायला नाही पाहत. हो, हे आम्ही माती गोट्याचं करतो.
का कोणतं काम कोणतं करता तुम्ही? माती कुट्याचं काम करता.
हो,
मग तुम्हाला महानगरपालिकेमध्ये काऊन नाही सहाय्य देत साहेब लोक?
ते आम्हाला रदवतात ते लोक साहेब. आम्हा हो म्हणते उद्या ये जा, परवा ये जा.
म्हणणं काय असेल त्याचं?
राहुल साहेब आले, मग त्यानं आम्हाला मदत दिली. मग आम्ही अजून परत गेलो तर थोडं आमचं काम झालं. तर
तुम्हाला काय काय भेटलं पाहिजे असं तुम्हाला वाटते?
आम्हाला मिळाली पेटी मिळाली, भांडे मिळाले न.
पेटी मिळाली तर काम भेटायला पाहिजे ना?
हो, तर काम भेटायला पाहिजे ना. तर काम काम नाही भेटत ना साहेब.
हां, तो काम भेटलं? काम नाही भेटत.
माती गोट्याच्या कामाला यावं तर काम नाही भेटत आपल्याला. तर मग तीनशे अडीचशे असं जावं लागते, नाही भेटत ना.
काय रोजानं काम करता तुम्ही? महिनाभर काम असते? सर, कामगारांच्या प्रश्नावर आपण सातत्याने काम करता, यांच्या घरकुलांवर आपण काम करता, तर याच्याबद्दल काय सांगाल की नागपुरात नेमक्या घरकुलांसंदर्भातल्या कोणत्या समस्या वाटतात?
एक तर असं आहे की नागपूर शहरामध्ये जे घर बांधतात बांधकाम कामगार, त्यांचेच घरं नाही आहेत आणि ज्या झोपडपट्ट्यांमध्ये ते लोक राहतात त्यांच्या घराच्या जमिनीचे अधिकार, त्यांचे पट्टे बऱ्याच ठिकाणी मिळाले नाहीत. तर कामगार फार ईर्ष्येनं शहर चालवतो. म्हणजे कोणत्याही शहराचा जो गाडा आहे तो ह्या झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या कामगारांच्या भरोश्यावरच चालतो, त्याशिवाय शहर चालू शकत नाही. शहराला विकास करण्याचं काम हा या शहरामधला जो कामगार वर्ग आहे, प्रामुख्यानं घरेलू कामगार असतील, बांधकाम कामगार असतील, हॉकर्स असतील, यांच्या भरोश्यावरती शहर मोठं होतं. जे आज जरी पूर्ण शहरात फ्लायओव्हरचं जाळं विणलं जात आहे या शहरामध्ये मेट्रो झालेली आहे. पण ह्या सगळ्या सुविधा ज्या झाल्या किंवा ज्या मोठ्या मोठ्या प्रोजेक्ट आलेले आहेत त्या प्रोजेक्टच्या बांधकामात मजुरांचा मोठा वाटा आहे. त्यांनी जर त्या ठिकाणी काम केलं नसतं त्यांना काहीच मिळालं नसतं. परंतु हा जो मजूर वर्ग आहे पूर्ण नागपूर शहरातला किंवा एकूणच पूर्ण देशामधला, की ज्याच्या खांद्यावर देशाच्या विकासाचा भार आहे भार आहे तोच त्या सगळ्या विकास प्रक्रियेच्या सगळ्यात मागे आहे.
हम्म, हम्म. हम्म.
नागपूरमध्ये एकेकाळी मोठमोठ्या मिल्स होत्या, सहा मिल होत्या, आता एकही नाही.
आता किती राहिल्यात?
तर ह्या सगळ्या मिल बंद पडलेल्या आहेत, उद्योगांची कुठलीही सोय नाही. आणि ज्या ठिकाणी मिहान किंवा एम I D C बनले आहेत त्या ठिकाणी अर्ध्या अर्धी कंपन्याच बंद आहेत.
याच्यामध्ये सर मला असं विचारायचं आहे की सहा मिल जेव्हा बंद पडले, एक साधारण हा किती वर्षाचा काळ आहे मागचा?
हे जवळपास ऐंशीच्या दरम्यान, ऐंशी ते पंच्याऐंशीच्या दरम्यान हे सगळं बंद.
ऐंशी म्हणजे आता एक साधारण चाळीस वर्ष या गोष्टीला झाले. सहा मिलमध्ये तुमच्या अंदाजे किती मजदूर होते त्यावेळेला?
या शहराचं आर्थिक व्यवस्थापन आणि या शहरामधल्या गरिबांचं पोट, गरिबांचं घर त्या मिलच्या भरोश्यावरती चालत होतं. कामगारच संपलेला आहे संपलेला आहे.
संपला संपला.
आणि याच्यामध्ये कसं झालं की याच्यामध्ये माझा तर असं आरोप आहे की राज्यकर्त्यांनी रोजगार उपलब्ध करून देण्याची कुठली सोय केलेली नाही. फक्त निवडणुकापुरता आम्ही तुम्हाला रोजगार देऊ आणि हे करू, हे सगळ्या गोष्टी होतात. आणि या कामगाराला देशोधडीला लावण्याचं काम सरकारने, राज्यकर्त्यांनी केलेलं आहे.
येतो तुमच्याकडे. तुमचा काय प्रश्न आहे आणि तुम्हाला काय वाटतं की मजदूर संघासाठी बऱ्याच गोष्टी झाल्या पाहिजे, काय अपेक्षित आहे तुम्हाला शासनाकडनं?
नाही, एक तर बांधकाम मजुराचं जे आहे आणखी जे नव्वद दिवसाचे सर्टिफिकेट आहे. आता आपण जर विचार केला की बा इंजिनियर म्हणतो तर इंजिनियर इंजिनियरसाठी कोणती डिग्री पाहिजे, तर डिग्री पाहिजे. मग आमचं म्हणणं आहे की बांधकाम जो मजूर आहे, जो ओरिजिनल मजूर आहे, आता जे सुरू झालं नागपूरमध्ये, जे जसं एखादी एका पक्षाने उभं केलं आणि त्याच्यात एक मृत्यू झाला. पण
इथले राजकारणी सहकार्य करत नाही का तुम्हाला?
अरे राजकारणी कोणीच सहकार्य करत नाही. राजकारणी फक्त चुनावासाठी म्हणतात. आता आताही तुम्ही पहा, दोघांचे मेंबर हे हे होऊन राहिले, दोघंही म्हणतात आम्ही रोजगार देऊ, पण कोणी किमान वेतनाचा कोणीच गोष्ट करू नाही. म्हणजे तफावत खूपच झाल्या.
अच्छा, म्हणजे तफावत आहे दोन्हीकडची. म्हणजे एकीकडे नागपूर जे सुंदर आज दिसत आहे, नागपूरचे फ्लायओव्हर्स, नागपूरच्या मेट्रो, नागपूरचे रस्ते, नागपूरच्या काय वा <laughs> देशातले रस्ते, पण इकडे ज्या मजुराने ते रस्ते बनवले त्या मजुराकडे कोणाचं लक्ष नाही. तुमचं काय मत आहे?
माझं तर मत हेच आहे का जसं आम्ही मजदूर आहो, आता रोज सकाळी ठिय्यावर जाऊन उभे राहतो आणि आपला संसार कसा चालेल ह्या बाबत आम्ही सोचत राहतो. पण आता मला आठ दिवसापासून काम नाही आहे. मी महेल ठिय्याचा अध्यक्ष आहो.
<clears throat> त्या रोजी मोठ्या मोठ्या गा गाड्या गेल्या तिकून, त्याच्यामध्ये साहेब बी होते, मी कोणाचं नाव घेत घेत नाही. <clears throat> पण आठ दिवसामधून आम्हाला एक दिवस काम मिळते, त्याची म मिळते आम्हाला त्याचे पाचशे कधी सहाशे रुपये, जशा पद्धतीनं काम राहते तशा. आता पाच सहा दिवसानंतर एकदा जर आम्हाला काम लागत आहे तर आम्ही आमचा संसार कसा चालवावा बा? आणि आम्हाला संसार चालवण्यामध्ये किती प्रॉब्लेम येते. संसारामध्ये सर्व गोष्टी महाग झालेल्या आहे आणि आम्हाला तिथं काम करायला आठ आठ दहा दहा दिवसामधून एकच दिवस काम लागते. तर माझी हेच विनंती आहे का आमच्यासाठी काही ना काही प्रयत्न करावं बा.
तुमच्या डोळ्यामध्ये आलेलं पाणी हे नक्कीच तुमच्या भावना व्यक्त करत आहे. तर आठ आठ दिवसामध्ये जर तुमच्याकडे काम नसेल तर नेमकं काम करता कोणतं तुम्ही?
मी सर मिस्त्री माणूस आहे.
हां,
मी जुडाईचं काम करतो, छोटं मोठं नळ फिटिंगचं काम करतो, प्लास्टरचं काम करतो. मला जे भेटते, कधी कधी तर मजदुरी बी करतो मी, कारण मला माझा संसार चालव.
बिलकुल काही हरकत नाही. कोणत्यातरी साहेबाचं नाव घेतलं तुम्ही, पण साहेबाचं लक्ष नाही, साहेबाचं रस्त लक्ष काही वेगळ्या कामात असेल. तुमच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
मेरा यही है कि जो पेटी लोगों को मिली तो मैंने ऐसे देखे कि जो पेटी मिल रही थी तो जैसे वो एक दस किलो की पेटी नहीं उठ रही, उनको पेटी दे रहे। जो मजदूर थे बेचारे, जो जो मेहनत जो करता है दिन भर धूप में तपता, उनको वो नहीं मिल रही है। तो ये ऐसा क्यों हो रहा था ये?
मतलब इसमें भ्रष्टाचार हो रहा है ऐसा बोलना है तुम्हारा?
हाँ, भ्रष्टाचार हो रहा है।
कौन कर रहा भ्रष्टाचार?
यही सरकार लोग कौन करेगा?
सरकार के तो गवर्नमेंट एम्प्लॉयर रहते तो।
हाँ, तो वो उन्हीं का काम है ना, जो जिनका अच्छे अच्छे घर के जो है। मैं खुद कापसी जाके मैंने खुद ने मैं खुद गया था पेटी लाने के लिए, जिनसे नहीं उठ रही है वो क्या घमेला उठाएगा, क्या दिन भर मेहनत करेगा? मेरे को बताओ कि रेती उठा सकता है वो कि मसाला उठा सकता है, उसको पेटी मिल रही है, और जो बेचारे दिन भर धूप में काम कर रहे हैं उनको नहीं मिल रहा।
अच्छा, मतलब दूजा भाव यहाँ पर भी हो रहा।
हाँ हाँ
यहाँ पर आपका बोलना है कि जो गवर्नमेंट के कर्मचारी है उनके दलालों से ये चीज़ें हो रही है।
हाँ, हो रही है।
अभी आप कभी गए नहीं, कोई पॉलिटिशियन को आपने तकरार नहीं दिया या कोई अधिकारी के साथ बात नहीं किया कि ये ऐसा हो रहा है?
नहीं नहीं, उनको देखे भी कि अपने को जाने कौन देगा मजदूर को?
क्यों नहीं जान देंगे अपने को?
कोई नहीं ना, मजदूर के जा ही नहीं सकता ना। मजदूर को देखा तो पहले हटा देते।
लेकिन अपने को अधिकार तो है।
अधिकार है, पर उनके जो रहते वो अपने को ये नहीं करने देते ना। करना
नागपुर तो ऐसा है कि यहाँ पे महाराष्ट्र के मंत्री भी रहते हैं और केंद्र के मंत्री भी रहते हैं, वो कभी ध्यान नहीं देते मजदूरों को इधर।
कौन देता? महल टी ए पे हमको ग्यारह बजे भगा देते, जगह नहीं रहती हमारे को खड़े रहने को.
आप क्या काम करते?
मैं पेंटिंग का काम करता हूँ.
पेंटिंग काम.
हाँ.
ओके. युवा एका संघटनेअंतर्गत आपले मित्र आपल्यासोबत आहेत. काय आहे तुम्ही जे ग्राउंडवर नेहमी राहतात, तर काय नेमकं समस्या ज्या आता सगळ्या जाणून घेतल्या आपण, तर ह्याच्यामध्ये काय वाटतं की नेमकं कोणामुळे ह्या सगळ्या गोष्टी मजुरांच्या बाबत होतात?
अ, नमस्कार, माझं नाव निलेश आहे. अ, आम्ही बांधकाम कामगार आणि घरेलू कामगार या क्षेत्रामध्ये काम करतो. अ, बांधकाम कामगारांचे प्रश्न वेगळे आहे आणि घरेलू कामगारांचे प्रश्न वेगळे आहे. अ, बांधकाम कामगार आणि घरेलू कामगारांचं जर आपण बघतो तर घरेलू कामगारांना अ, त्यांचा एक त्यांची ओळख पण नाही आहे.
दोन हजार अकरा साली घरेलू कामगाराचा बोर्ड बनवला, पण त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे स्कीम्स त्याच्यामध्ये नाही आहे. सुरुवातीला स्कीम्स होत्या पण परंतु त्या बंद केलेल्या आहे. आणि आता सध्या घरेलू कामगारांना प्रसूती लाभ योजना आणि एक मृत्यूनंतरची योजना ह्या दो
ती कशा प्रकारची योजना असते? म्हणजे लाभ किती मिळतो प्रसूतीनंतर?
हां, तर त्याच्यामध्ये जर घरेलू कामगारांचा जर मृत्यू जर झाला तर त्यांना त्यांच्या अंत्यविधीसाठी त्यांच्या कुटुंबांना पाच हजार रुपयाचा अनुदान दिले जाते. आणि जर घरेलू कामगारांची जर प्रसूती जर झाली तर त्यांना अडीच हजार रुपये त्यांच्या प्रसूती लाभ योजनामधून त्यांना दिल्या जाते.
किती लोकांना मिळतात? सगळ्यांना मिळतात?
त्याच्यामध्ये कसं आहे, ह्या हे जे योजना आहे ह्या योजनांचं अवेअरनेसच घरेलू कामगारांपर्यंत झालेलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्या स्कीमचा लाभ त्या घेऊ शकत नाही. आम्ही मागच्या वेळेस आकडा काढला तर बऱ्याच म्हणजे अशा कमी घरेलू कामगारांना हा लाभ मिळालेला आहे, म्हणजे नाहीच्या बरोबर हा लाभ मिळालेला आहे.
मग तो लाभ कोणाला मिळाला? तो पैसा गेला कुठे?
हां हां, तोच तोच प्रश्न आहे. म्हणजे निवडणुकीच्या तोंडावर, ऐन तोंडावर त्यांनी एक रुपया घरेलू कामगारांची नोंदणी फी केलेली आहे, म्हणजे आता त्याच्यामध्ये कमी केली, आता आता हे कमी केलेलं.
म्हणजे आत्ता हे झालं, आत्ता एक रुपया घरेलू कामगारांच्या संदर्भात आत्ता बोलताना ते बोलले, बांधकाम मजुरांचे वेगळे प्रॉब्लेम, घरेलू मजुरांचे वेगळे प्रॉब्लेम, आणि एक रुपया निवडणुकीच्या तोंडावर आज घरेलू कामगारांसोबत हे असं खेळतात. प्रसूतीसाठी अडीच हजार रुपये, मृत्यू झाल्यानंतर पाच हजार रुपये, हेही ते सांगतात की भेटले नाही. सेम किरण जी आहेत आपल्यासोबत,
नमस्ते साथी, अ, मैं किरण ठाकरे हूँ नागपुर से। अ, मैं बोलना चाहूँगी कि अ, सवाल तो बहुत है कामगारों के, अलग अलग कामगार है इस देश में, इस शहर में, वो चाहे बांधकाम मजदूर हो, घरेलू कामगार हो या पथ विक्रेता। ये ऐसे सेक्टर है जो शहर को बनाते भी है और चलाते भी है। पर आज इन्हीं के अस्तित्व को लेकर एक लड़ाई है, क्योंकि हम देख रहे हैं कि बांधकाम मजदूर हो या चाहे पथ विक्रेता हो, आज पथ विक्रेता भी इस विकास के चलते, डेवलपमेंट तो बहुत हो रहा है हमारे शहर का, रोड बन रहे हैं, फ्लाईओवर बन रहा है, पर इसी के चलते जो हमारे मजदूर है, चाहे वो बांधकाम मजदूर हो या हॉकर्स हो, इनका अस्तित्व खतरे में है।
जो हॉकर्स को उठाया जा रहा है, बरोबर, एक एक साइड में डेव्हलपमेंट आहे, शहराची डेव्हलपमेंट होत आहे, मग तुम्हाला वाटत नाही का की त्यांना उचलल्यानंतर काही त्यांच्यासाठी पर्याय करावा किंवा ते करतात का पर्याय?
हाँ, बराबर, पर्याय करना चाहिए। हम लोग तो कानून की बात करते हैं, जब कानून है तो आपको संरक्षण करना पड़ेगा उनको। उनको आपको कह, अगर आपका वो हॉकर जिस जगह पे बैठ रहा है, अगर आपको वहाँ पे कुछ करना है तो आप बेझिझक कीजिए, पर उस हॉकर्स का आप पर्यायी व्यवस्था कीजिए, क्योंकि वो ज़रूरी है। और वो कानून कहता है कि अगर सरकार को कुछ करना है या प्रशासन को कुछ डेवलपमेंट करना है तो आपको उस पथ विक्रेता का पुनर् पुनर्वसन भी करना पड़ेगा। तो ये कानून नहीं करते।
तो वो करते हैं, त्याला मारूनच टाकायचा मजूर वर्ग.
बिलकुल ते मरणच आहे ना. काय मला शिक्षणाचं सर्व खाजगीकरण चाललं, सरकारी शाळा सर्व बंद झाल्या, इतक्या महाग झाल्या का त्या आपण झेपू शकत नाही, त्यांना काम मिळत नाही, तो आपलं पोट भरेल का पोरांना शिकवेल?
बरोबर आहे, झाल्या जिल्हा परिषद
म्हणजे हेतुपुरस्कर त्यांना शिक्षणापासून वंचित ठेवून त्यांना बैल बनवून वाहून घेणे.
ते एक रुपयाच्या नावाने गाजर दाखवतात आणि घरेलू कामगारांना खे खेळवाड करतात. सर, नवीन कायदा वगैरे काय बनायला पाहिजे या संदर्भात?
एकतर जे कायदे होते कामगारांच्यासाठी चौवेचाळीस कायदे होते, त्याचे चार कायद्यात रूपांतर केलेलं आहे आणि कामगारांच्या कायद्याला कमीत कमी त्या कामगारांच्या कायद्यामुळं जे मालक वर्ग आहे त्याला कमीत कमी म हानी पोहोचेल असा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे मालक धार्जिने सगळे कायदे बनवण्याचं सो धोरण सरकारनं राबवलं, त्यामुळं कामगारांचे संरक्षण करणारे कायदे या देशामध्ये आता फार कमी राहिलेले आहेत आणि त्या कामगार कायद्यांच्या नायनाटच करायचं जवळपास धोरण सरकारचं आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळं कामगारांना संरक्षण मिळेल अशी कुठलीही व्यवस्था सरकार करत नाही आणि कामगारांना वाऱ्यावर सोडण्याचंच काम सरकारनं केलेलं आहे.
म्हणजे कायदा त्यांना बनवायचा नाही, जो होता तोच त्यांनी मूळ
त्यांनी चौ चौवेचाळीस कायद्यांचं चार कायद्यात रूपांतर केलेलं आहे.
प्रश्न विचारला होता मी तुम्हाला.
शिक्षण म्हणजे आता वेतनच कमी आहे तर शिक्षण म्हणजे खूप कमीच होणार आहे ना.
तुमचं तुमचं काय मत आहे?
माझं मत आहे जे बांधकाम मजूर आहे त्या त्यांच्या मुलांना चांगली शिष्यवृत्ती, स्कॉलरशिप मिळाली पाहिजे.
पण ते तर म्हणतात की ज्याला पेटी उचलता येत नाही त्याला पेटी दिली जाते आणि जे धष्टपुष्ट बिचारे रोज उन्हात काम करतात त्याला देत नाहीत.
हां, ते पण बरोबर आहे. जे आता राजनीती खेळून राहिले लोक, आता जेव्हा ह्या दोन तीन चार तारखेची, चार नाही सात तारखेची गोष्ट ही झाली आहे. जे राजनीतीमध्ये जे लोक आहे ना भाजपामध्ये, त्यांनी तुरंतमध्ये फार्म भरले बांधकाम लोकांचे. जसे घरी घरेलू लोक आहे, जसे घरी राहतात बाया, त्यांना फार्म दिले. इकडे एक रुपयाचे फार्म भरला, तिकडे दोन हजार रुपये घेतले त्यांनी आणि तुरंतमध्ये त्यांना किचन सेट आणि पेट्या दिल्या. ते हे नको हाले, कारण मा जे आपण बांधकाम मजूर कोणता आहे न कोणता नाही ते कसं कळेल?
बरोबर.
जे घरेलू आहे त्यांना पण देऊन राहिले, जे मेहनत करते त्यांना नाही मिळून राहिले ना.
म्हणजे ते जुमला म्हणून ते काहीतरी एक रुपयात बा निवडणूक आली म्हणून.
हां, निवडणूक आली त्यासाठी तुम्ही हे राजनीती खेळून राहिले ना. आम्हाला राजनीती नको पाहिजे, आम्हाला जे आमचा अधिकार आहे ते आम्हाला द्या. आणि जे घरेलू आहे, घर घरी का राहतात त्यांना तुम्ही देऊन राहिले, हे राजकारण झालं तुमचं. पण आम्हाला राजकारण नाही पाहिजे.
मग कोणी असं वाटते का की कोणी परिवर्तन तुमच्या नागपूरचं करू शकेल मजूर मजुरांच्या बाबत?
नाही तर हे सरकारने करायला पाहिजे, ते आम्ही नाही करू शकत ना. आता आमची नाही,
पण ते तुम्ही करू शकता ना, एक मत तुमचा अधिकार आहे ना. ते जर तुम्हाला लालच दाखवत असतील तर तुम्ही तुमच्या मतातून परिवर्तन करू शकतो,
आम्ही लालच पण देतील ना तर आम्ही त्या लालचच्या मागं नाही धावत, कारण आम्हाला नको पाहिजे ते लालच.
कारण आपण घाम काढतो.
कारण आप आपल्याला मेहनतीचा पैसा पाहिजे, आम्हाला फुकटचा पैसा नाही पाहिजे.
बात है. अ, सर, लॉज के बारे में क्या बोलेंगे आप?
हाँ, नहीं देखिए, अभी सिचुएशन क्या हो गई है कि आ, आ, सरकार ने इस तरीके से जैसे उनतीस या तीस एग्जिस्टिंग सेंट्रल लॉज थे उसको चार कायदे में मर्ज कर दिया। तो उससे हुआ क्या है, एग्जाम्पल के तौर पे अगर किसी फैक्ट्री में अगर मान के चलो किसी यूनियन को या किसी वर्कर्स को स्ट्राइक करनी है तो चौदह दिन पहले उनको बताना पड़ेगा।
हम्म.
पहले क्या होता था कि आप तुरंत कर सकते, तो इस तरीके के लॉज बनाए गए हैं जो एम्प्लॉयर को फेवर में करते हैं। इसके साथ ही अगर मान के चलो तीन सौ अगर वर्कर है किसी फैक्ट्री में, तो वो किसी भी जितना भी पैसा दिया दे दिया, कंपनसेशन, फिक्स टर्म कॉन्ट्रैक्ट रहेगा उनका काम करने का। तो इस तरह की चीज़ें हुई है। जो नेगोशिएशन पावर पहले जब आप देखते थे, नाइन्टीज़ की बात करें उसके पहले की बात करें, तो यूनियन एक बड़ा स्ट्रांग तबका था नेगोशिएशन का, सरकार के साथ भी और अपने एम्प्लॉयर के साथ भी। अभी उस शक्ति को कम कर दिया गया है और एम्प्लॉयर को वो ताकत दे दी गई है कि आप अपने हिसाब से चीज़ें करेंगे करके। तो इससे बहुत इम्पैक्ट पड़ता है हर एक तबके के लेबर्स को। आज इलेक्शन आ गया तो ये एक फुलझड़ी दे दी इनको, खुश हो गए ये लोग, लेकिन एक्चुअल में ये नहीं है।
बरोबर.
एक्चुअल में मुद्दा कामगारों का ये है कि उनका आर्थिक, सामाजिक, कल्चरल एम्पावरमेंट कैसे लाया जाएगा, वो इम्पोर्टेंट है।
गुणवत्ता कैसे बढ़ेंगी?
गुणवत्ता कैसे बढ़ेगी वो है।
बरोबर बरोबर. आणि अ, कामगारांचा मुळात अ, देशा देश का अगर देखा जाए, म्हणजे देशाला आपण बघितलं तर कामगारांच्या चळवळीमुळे आज देशामध्ये खूप मोठी क्रांती झालेली आहे. मात्र आज आपण या नागपूरच्या मजुरांचे जे प्रश्न बघितले ते खरंच मनाला लागणारे आहेत. बऱ्याच लोकांसोबत आपण आज बोललो, पण इथला जो सगळा काही अ, विकास आपल्याला बघायला मिळतो, सगळ्या काही अ, चांगल्या गोष्टी आपल्याला ज्या ब- बघायला मिळतात, तर त्या सगळ्या गोष्टी करणारे मजूर मात्र अ, दुःखात आहेत. त्यांना इथे व्यवस्थित अ, कायदे नाहीत त्यांच्याकरिता, त्यांना फसवलं जातं, त्यांना आश्वासनं दिली जातात, त्यांना मताचा अ, फक्त वापर कसा करून घेता येईल यासाठी वेगवेगळ्या स्कीम राबवल्या जातात निवडणुकीपुरत्या. अशा असंख्य प्रश्नावर आपण बोललो आणि तुम्ही सध्या जे सगळं काही बघितलं हे या नागपूर शहरामधून या मजुरांनी सगळं बनवलेलं आहे आणि तोच आज कुठेतरी दुःखात आहे. बऱ्याच गोष्टींच्या संदर्भात आपण चर्चा केली, बऱ्याच गोष्टी बोललो देखील आणि वारंवार आपण ह्या गोष्टी बोलत राहू. येणाऱ्या काळात काही दिवसात बऱ्याच गोष्टी आपण मजुरांच्या संदर्भात कशा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये करता येईल हेही नक्की आपण बघू. धन्यवाद.